नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जो गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे, आज आनंद चतुर्दशी आहे आणि सकाळी गणपती बाप्पांचं विसर्जन करून दुपारी मी शॉपवरती आले आणि चार दिवस शॉप बंद होतं, त्यामुळे चार दिवसामध्ये आपल्या सगळ्या ताईंना इतकं टेन्शन आलं होतं की हे टेन्शन त्यांचं माझ्यासमोर इथं येऊन ढीग झालेला आहे त्याचा आणि इथे बसत नाहीये म्हणून बघा जस्ट या साड्या मी घड्या घालून ठेवतीये तोपर्यंत पुन्हा हे तीन साड्या घेऊन क्लायंट आलेलं आहे. आणि हे सगळं दसऱ्यासाठी आहे बरं का. गणपती विसर्जन झाले रे झाले की घरच्या लेडीज फ्री होतात, त्यामुळे पटापट पटापट आपल्याकडे ऑर्डर द्यायला चालू करतात. आता ह्या सगळ्या साड्या ज्या आहेत गणपतीमध्ये घेतलेल्या आहेत, काही रक्षाबंधनच्या आहेत, तर काही अशाच आहोंनी आवडली म्हणून घेतलेल्या आहे प्रत्येकीच्या ताईच्या आहोंनी बरं का. तर सगळ्या साड्या एकत्र येऊन थांबलेल्या आहेत आणि हे फक्त दोन ते तीन तासामध्ये आलेल्या ऑर्डर आहेत एवढ्या सगळ्या. ह्या सगळ्या साड्यांचे ब्लाऊज प्लस काही मागरणे आहेत, त्यांनी साड्या तिथेच ठेवून ब्लाऊज आपल्याकडे शिवायला आणलेले आहेत. म्हणजे माहेरवाशिणी जे आलेले आहेत त्यांनी सुद्धा आपल्याकडे साड्यांचे ब्लाऊज शिवायला आणलेले आहेत. म्हणजे ह्या जेवढ्या साड्या आहेत तेवढे ब्लाऊज आहेच आहे, त्याच्यामध्ये अजून ॲड आपल्याला ब्लाऊज आलेले आहेत. म्हणजे ह्या सगळ्या बॅगा ज्या भरल्या तिकडे तुम्हाला दिसत आहेत, हे बघा ह्या सगळ्या बॅगा आहेत, हे आहे, ह्या सगळ्या दोन तीन दिवसामध्ये आलेले ब्लाऊज आहेत. इथे एक बॅग ठेवलेली आहे त्या कपाटामध्ये, इकडे अजून एक दोन बॅगा असतीलच, तिथे दोन ब्लाऊज समोर आहेत. सो हे सगळे जे ब्लाऊज साड्या आहेत त्या फक्त दोन अडीच तासामध्ये आलेल्या आहेत. म्हणजे आता हे माझ्याकडे हे चार दिवस शॉप बंद राहिल्यामुळे हे काम जे अडकलं होतं, थांबलं होतं ते आलेलं आहे. किती साड्या दाखवते बघा, तीन त्या आल्या, चार, पाच, सहा, सात. या साडीवाल्यांनी आठ नंबरची जी साडी आहे खूप सुंदर आहे, मला फार आवडली, कलर कॉन्ट्रास्ट खूप सुंदर आहे, सिल्कमध्ये आहे. या साडीवाल्यांनी चार वेळा मला कॉल केला होता की साडी द्यायला कधी येऊ, कधी येऊ, कधी येऊ. आठ नंबरची साडी झाली. नऊ ही हैदराबादहून आणलेली साडी आहे, डिझायनर साडी. दहा. ह्या स्वतः ब्लाऊज शिवतात पण आता त्यांना कंटाळा आला म्हणून त्यांनी आपल्याकडे आणून टाकलेली आहे. नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. ही तेरावी साडी ओटी भरणीसाठी आहे. लेकीच्या ओटी भरणीसाठी मम्मीने आणून दिलेली आहे. तेरा, चौदा आणि ही सुद्धा साडी खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यावरचे हे ब्लाऊज आहेत. म्हटलं ना अजून बॅगा असतील, ह्याच्यात सुद्धा पाच सहा ब्लाऊज आहेत. सो ह्या चौदा पंधरा ज्या साड्या आहेत त्या आपल्याकडे फक्त काही तासांमध्ये आलेल्या आहेत. एवढं सारं काम आपल्याकडे आलेलं आहे म्हणजे सीझन सुरू झालेला आहे. पहिलं काय व्हायचं, पितृपक्ष म्हटलं की कोणीही नवीन गोष्ट घ्यायची नाही. त्यामुळे सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये पितृपक्षाला मी निवांत असायची, त्यामुळे माझी दसऱ्याची साफसफाई घरची व्हायची. पण आता काही मला वाटत नाही की दसऱ्यामध्ये माझ्या घरी सुद्धा घट बसतात आणि त्या घटासाठी मला घरची साफसफाई क्लिनिंग करावं लागेल, लागतंच. पण या सगळ्या घाईमध्ये अशी जर कामं वाढत राहिली कंटिन्यू तर माझी क्लिनिंग होणं, माझी साफसफाई होणं फारच अवघड होऊन बसतं. कारण माझेही नऊ दिवसाचे उपवास असतात आणि नवरात्रीचा घट माझ्याही घरी बसतो कित्येक वर्षापासून. सो आता या साड्या, या हे ब्लाऊज सगळे रेडी करणं आलं आणि ह्या फक्त एक दिवसाच्या साड्या आहेत. ह्याच्यामध्ये अजून काम वाढतच जाणार आहे. सुंदर आहे ना साडी बघा, कॉन्ट्रास्ट कलर इतका सुंदर आहे की प्रचंड मला आवडलेला आहे. हा जो साड्यांचा ढीग लागलाय आणि त्यांच्यासोबतची ब्लाऊज, ह्याच्यामध्ये काही माघारणींच्या पण साड्या आहेत बरं का, ज्या माहेरवाशिणी आहेत त्यांच्यासुद्धा ह्याच्यामध्ये साड्या आहेत. तर त्यांना सुद्धा आपल्याला या साड्या वेळेत म्हणजे चार दिवसात कोणाला हवा आहे, कोणाला पाच सहा दिवसांनी हवा आहे, तर कोणी आठ दिवसात निवांत द्या म्हटलंय, तर कोणी अगदी दहा पंधरा दिवसांनी द्या म्हटलंय, नवरात्रीच्या अगोदर द्या, इतकं सांगणं आलेलं आहे. सो या साड्या फक्त आत्ताच्या ह्याच्यामध्ये घेऊन चालणार नाही, यानंतर अजून कामं वाढत आहेत. डेली बेसिसवरती आपल्याला आता या पाच सहा पाच सहा साड्या, पाच सहा पाच सहा ब्लाऊज येतच राहणार आहेत. कधी जास्त येतील, कधी कमी येतील किंवा कधी क्वांटिटी अजून वाढेल, ते मात्र सांगता येत नाही. पण चार दिवस शॉप बंद होतं, मी सुद्धा कोल्हापूरला गेलो होतो. तुम्ही आपल्या कोल्हापूरचे व्हिडिओज पाहिलेच असतील आपल्या घरच्या गण गौरी गणपतीचे. ते व्हिडिओज पाहून खूप साऱ्या ताईंनी मला कमेंट केल्या तर माझ्या गावच्या भागातून, गाव एरियाच्या आजूबाजूची गावं आहेत तिथून सुद्धा आपल्या भरपूर साऱ्या ताई आपली व्हिडिओ पाहतात आणि त्या मला सांगतात की मी या गावची आहे, मी त्या गावची आहे. आणि अगदीच लागून आमच्याकडे नवे पारगावची एक ताई आपली व्हिडिओ पाहते, तिने आपल्याला कमेंट केली होती. म्हटलं अरे वा छान की, म्हणजे गावोगावात लांब जवळ कुठेही आपण मात्र पोचतोय ह्याचा आनंद आहे. बाप्पाचरणी हीच प्रार्थना की सगळ्या ताई मला म्हणजे अशा कमेंट करत जा की तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय, म्हणजे मलाही छान वाटेल आणि माझी ताई कुठ कुठल्या एरियामध्ये आहे, कुठे आहे कुठे नाही हे लक्षात येईल. कोण जाणे कधी तुमच्या भागात येणं झालं तर तुम्हाला भेटणं होईल. <laughs> त्यामुळे सो आता तुम्हाला हा छोटासा अगदी कमी वेळामध्ये खूप साऱ्या ऑर्डर आलेल्या आहेत म्हणून हा व्हिडिओ शेअर करावा वाटला, म्हणून शेअर केलेला आहे. सो आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब तुम्ही करताच. आणि याच्यामधले बरेच ब्लाऊज शिवून होतील तसे तुम्हाला मी नक्कीच दाखवेल. आणि तुम्हाला या साड्यांमध्ये एखादा ब्लाऊज स्पेशली हवा असेल की हा ताई मला ह्या साडीचा ब्लाऊज पाहायचाच आहे दाखव, तर मात्र मी तुम्हाला तो ब्लाऊज नक्की दाखवेल. तसे तुम्ही मला कमेंट करा. ह्याच्यामध्ये आपले रेग्युलर क्लायंट आहेत, नवीन क्लायंट आहेत, कोणाच्या तरी सांगण्यावरून आलेले आहेत की आपण तुम्ही तिथे जा, सहेली क्रिएशनमध्ये जा, तुम्हाला छान ब्लाऊज शिवून मिळतील असं सांगून आलेलं आहे. काही आपले डेली बेसिसवरचे क्लायंट आहेत रेग्युलरमध्ये आणि काही अधूनमधून साड्या ज्या शिवतात ते क्लायंट आहेत. सो ह्या सगळ्या साड्या ज्या आहेत तुम्ही पाहताय चौदा पंधरा साड्या आलेल्या आहेत दोन अडीच तासामध्ये. छान वाटतं ना, जास्त वाटतं अरे वा, आपल्याला लोक मिस करतात, आपलं काम लोकांना आवडतंय आणि असंच काम आवडत जाऊ, अशा जास्तीत जास्त तुम्हीही मला मिस करत जा असं मला वाटतं नेहमीच. कारण तुमच्याशी बोलले नाही ना तर मला असं चुकल्यासारखं वाटतं. गावी गेले होते चार दिवस छान गेले, आनंदाचे गेले, पण तुमच्याशी गप्पा मारायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे थोडंसं चुकल्यासारखं वाटत होतं. सो आज हा ब्लॉग मी शूट केलेला आहे जो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचेल. चला तर मग पुन्हा भेटू, कारण जास्त गप्पा मारत बसली तर या साड्यांचे फॉल काढायचे आहे, त्यांना फॉलवाल्यांच्या स्वाधीन करायचं आहे आणि सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या आहेत. त्यामुळे जास्त गप्पा नको, जास्त व्हिडिओ मोठा नको. तुमचीही कामं पडली असतील ना, कारण गणपती बाप्पा गेलेले आहेत, विसर्जन झालेलं आहे, पण घरी गणपती असतील, गौराई असतील तर जो पसारा सगळा झालेला असतो या चार पाच दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये, दहा दिवसामध्ये, तो शेवटी आपल्यालाच उरकावा लागतो. कारण सणाला घरची मंडळी हौसेनं तयारी करतात, पण पुन्हा ते क्लीन करणं त्यांच्याच्याने जमत नाही, ते आपल्याच वरती जिम्मेदारी असते. सो चला मग लागा कामाला, पण व्हिडिओ बघा वेळ असेल तेव्हा. Bye bye.